नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचा जर कार्यकाळ वाढवायचा असेल तर त्यासाठी किती कोटी रुपयांचा निधी हा आवश्यक आहे आणि मग या निधीला वित्त विभाग मान्यता देतो की नाही. सध्याचे अर्थमंत्री आहेत आपले अजितदादा पवार आणि या ठिकाणी निश्चितच अतिशय महत्त्वाची सकारात्मक भूमिका कोण बजावत बजावू शकतील तर ते आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे. या तिघांच्या समन्वयानेच त्या ठिकाणी इतक्या कोटी रुपयांची जर निधी उपलब्ध करण्यात आला, तेवढी जर तरतूद झाली तर निश्चितच सर्व विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढवण्यात येणार आहे. आता बघूया आपण किती कोटी रुपये साधारणतः लागतील. विद्यार्थी मित्रांनो, मी जो साध ह्या जो निधी लागणार आहे जो आपल्या मानधनावरती खर्च होणार आहे, ज्यावेळेस आपल्याला रोजगार मिळेल तर त्यावेळेस तो विद्यावेतन नसणार आहे, तर तो काय असणार आहे मानधन. तर साधारणतः अंदाजे किती निधी लागेल हे आपण बघूयात. मी जसं एस्टिमेट काढलेलं आहे हा अंदाजे खर्च आहे. मला असं वाटतं की साधारणतः तीस हजार विद्यार्थी सध्या सहा हजार रुपयावर काम करत आहेत. तीस हजार विद्यार्थी साधारणतः आठ हजार विद्यार्थी आठ हजार रुपयांवरती काम करत आहेत आणि जर समजा पन्नास हजार विद्यार्थी दहा हजार रुपयावरती काम करत आहेत असं जर आपण गृहीत धरलं तर साधारणतः जे बारावी पास आहेत त्यांच्यासाठी अठरा कोटी रुपये, डिप्लोमा धारक आहेत त्यांच्यासाठी चोवीस कोटी रुपये आणि जे ग्रॅज्युएशनवाले आहेत त्यांच्यासाठी पन्नास कोटी रुपये असा एकूण एका महिन्यामध्ये साधारणतः ब्याण्णव कोटी रुपयांचा खर्च त्यांच्या विद्यावेतनावर खर्च होत आहे. जर आपण एवढंच मानधन त्यांना नंतर होईल असं जर कन्सिडर केलं, त्याच्यामध्ये वाढ कन्सिडर नाही करताय मी, फक्त जेवढं आहे सध्या तेवढंच, तर त्याच्यामध्ये एका वर्षाला साधारणतः अकराशे चार कोटी रुपये खर्च येईल. म्हणजे आता याचा निम्मा म्हणजे याच्या पन्नास टक्के एवढा खर्च त्यांच्या विद्या विद्यावेतनावरती सहा महिन्यासाठी खर्च होणार आहे. आता मी याच्यामध्ये वाढीव रक्कम सांगितलेली नाही आहे. जर आपण सर्व विद्यार्थ्यांचा विद्यावेतन वाढलं वाढवलं तर मग त्याच्यासाठी लागणारा निधी हा वेगळा असू शकते, परंतु जर आपण फक्त कार्यकाळाचा जर वाढवून विच मागण्याचा विचार जर केला तर मी ह्या त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, मग आता बघा, जर आपण पन्नास टक्के विद्यार्थी ज्या पद्धतीनं माननीय आपल्या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांनी सांगितलं होतं की पन्नास टक्के विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्याचा प्रयत्न करू, जर एवढ्याच विद्यावेतनावर जर दिलं गेलं समजा तर साधारणतः अकराशे चार कोटी रुपये जो एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांसाठी खर्च होत आहे त्याच्याला जर आपण दोनने भागितलं म्हणजे जर पन्नास टक्के विद्यार्थी कन्सिडर केले तर त्या ठिकाणी पाचशे बावन्न कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. आता यामध्ये मी जे जिल्ह्याच्या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कार्यालय आहेत तर त्या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्यांचा पगार आहे तर तो मी याच्यामध्ये इन्क्लूड केलेला नाही आहे. त्याला जर आपण प्लस शंभर कोटी सुद्धा ॲड केलं तर साधारणतः सहाशे ते साडेसहाशे कोटी रक्कम एवढ्या खर्च अपेक्षित आहे. आता मी हा जो तीन आकडे घेतलेले आहेत म्हणजे तीस हजार, तीस हजार आणि पन्नास हजार एवढे विद्यार्थी कार्यरत आहेत, हा मी ढोबळमानाने घेतलेला आकडा आहे, कारण की याबद्दलची एक्झॅक्ट आकडेवारी आपल्या खात्याने अद्याप जाहीर केलेली नाही आहे. म्हणजे बा बारावी पासवाले किती विद्यार्थी आहेत, डिप्लोमाधारक किती विद्यार्थी आहेत आणि ग्रॅज्युएशनवाले किती विद्यार्थी आहेत, हा जर डेटा आला तर मग आपण अधिक स्पेसिफिक म्हणजे एक्झॅक्ट निधी किती लागू शकतो हे सुद्धा काढू शकतो.
परंतु अंदाजे निधी एवढा आपल्याला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो हे बघा, आपण जर म्हटलं की कार्यकाळ वाढवायचा, तर कार्यकाळ वाढवायचा म्हटलं तर सर्वात आधी प्रश्न कशाचा येतो किंवा ह्यांच्या मानधनावरती एकूण किती खर्च येईल, तर साधारणतः एवढं एस्टिमेट काही काढलेलं आहे. हे शंभर टक्के बरोबर आहे का? नाही. हे शंभर टक्के चुकीचं आहे का? नाही. ही अंदाजित रक्कम आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये प्लस मायनस शंभर कोटी रुपयांपर्यंत ही तरतूद असू शकते. मायनस तर होणार नाही, कमी तर होणार नाही, पण निश्चितच ती वाढू शकते. त्यामुळं साधारणतः हजार ते बाराशे कोटी रुपये एका वर्षामध्ये आपल्या खात्यावरती म्हणजे तेवढी कोटी रुपयांची निधीची तरतूद ही वित्त विभागाने, अर्थ विभागाने म्हणजेच अजितदादा यांच्याकडे असलेल्या खात्याने आणि मग सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी एवढी निधी असणं अवे अपेक्षित आहे. त्यामुळं आता ज्यावेळेस मुख्यमंत्री महोदय या संदर्भामधील आढावा बैठक घेतील, आपले मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असतील, आपल्या खात्याच्या ज्या मुख्य सचिव आहेत त्या त्या ठिकाणी उपस्थित राहतील, तर मला असं वाटतं की निश्चितच ह्या सगळ्या पैलूंवरती विचार होईल. आणि जर हा विचार सकारात्मक झाला, निर्णय शासनाने जर म्हटलं की आपल्याकडे ही एवढी निधी उपलब्ध करण्यासाठी हे हे उत्पन्नाचे स्रोत आहेत, आपण ह्या ह्या मार्गाने पैसे कमवू शकतो, निश्चितच. कारण की बघा, कोणत्याही गोष्टीचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. जर आपण एवढा खर्च करायचा असेल समजा विद्यार्थ्यांच्या मानधनावरती, तर निश्चितच ह्याच्यासाठी सोर्सेस ऑफ इन्कम सुद्धा शोधणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे बोलाचीच कडी आणि बोलाचा भात अशा पद्धतीनं पैसे कधीही झाडाला लागलेले नसतात, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर त्याच्यासाठी कररचनेमध्ये काही बदल करावा लागेल का, किंवा उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये जे सध्या उत्पन्नाचे स्रोत आहेत त्याच्यावरती काही अधिभार वाढवावा लागेल का, तर हा विचार वित्त विभागाला करावा लागणार आहे. जर ते शक्य झालं तरच मग नंतर आपला जी आर निघेल. म्हणजे जी आर निघणं हा काही मॅगी बनवण्यासारखा दोन मिनिटाचा खेळ नाही आहे. तर ही सुद्धा गोष्ट आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी निश्चितच लक्षात घेऊयात. या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, ह्या मानधनामध्ये वाढ व्हायला पाहिजे का, वाढ झाली पाहिजे तर ती किती व्हायला पाहिजे, हे सुद्धा आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. या संदर्भामधली जी पुढची अपडेट असेल ती निश्चितच आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद.